नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी इथे एक राईस बॅग आणि एक जुना गाऊन आहे जो की खूप वापरला गेलेला नाही आहे आणि त्याची मी बॅग बनवणार आहे, मोठी शॉपिंग बॅग. तर इथे मी हा गाऊन पूर्ण कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर मी हे कटिंग करून क्विल्टिंग करून घेणार आहे त्याला. अतिशय मोठी अशी बॅग तयार होणार आहे. तर इथे मी हा पीस क्विल्टिंग करून घेतलेला आहे. त्याचं मेजरमेंट अडोतीस इंच बाय वीस इंचाचा आहे. तर त्याला मी अशी फोल्ड करून दाखवणार आहे, किती हो मेजरमेंट येतात ते बघूयात आपण. तर इथे फोल्ड करून मी हां आतल्या साईडने ते हां इथे एकोणीस इंचाची उंची आहे बॅगेची आणि रुंदी जी आहे ती वीस इंचाची आहे. हे पूर्ण क्विल्टिंग करून घेतले आणि आतल्या साईडनं मी हे पॉकेट जोडून घेते, ज्याला झीप लावून तयार करून ठेवलेलं आहे. त्याचं मेजरमेंट जवळजवळ आठ बाय नऊ इंचाचं आहे आणि इथं जे झीप लावणार आहे ती एकवीस इंचाची घेते आहे. या झीपला इथे मी दाबटीप घेते पुन्हा. तसंच दुसऱ्या बाजूलाही झीप लावून घ्यायची आहे. इथे दोन्ही साईड दाबटीप घेऊन झालेले आहेत. आता मी फोल्ड करून साईड शिवून घेते बॅगेची. इथे मी बेल्ट लावायची विसरलेली आहे, त्यामुळं एक साईड मी न शिवता पहिल्यांदा मी बेल्ट सेट करते. तर ते बेल्ट घेतलेले आहेत मी जवळजवळ चोपन्न इंचाचे, दोन बेल्ट घेतलेले आहेत चोपन्न इंचाचे. वरती झीपपासून ते ह्या झीपपर्यंत जवळजवळ सत्तावीस इंचाचा मार्जिन ठेवून मी खाली बेल्ट अगदी तळापर्यंत घेतलेले आहेत. तर इथे असं वळवून परत डबल टिप घेत आहे झी बेल्टवर. वरच्या साईडला मी जवळजवळ दोन ते अडीच इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे बेल्टच्या साईडनं. थोडंसं अडचणीचं दिसतंय पण थोडंसं आता विसरून राहिलेलं आहे ते आणि एकदा घेतलेली शिलाई ते उसवता येत नाही पुन्हा. तर मी साईडनं मी ॲडजस्ट केलेलं आहे.
मार्किंग करून सरळ ते बंद लावलेले आहेत तिथे, त्यामुळे काही अवघड नव्हतं लावायला. इथे बॅगची दुसरी साईड शिवून घेत आहे. इथे बॅग झालेली आहे शिवून. आता आपल्याला खालचे तीन बाय तीन इंचाचे कोपरे असे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहेत. इथे कॉर्नर कट करून झालेले आहेत. आता आपण तिथे अशी शिलाई घेऊ शकतो. बॉटमला भरपूर स्पेस झालेला आहे इथे. तीन बाय तीन म्हणजे जवळजवळ सहा इंचाचा बॉटम झालेला आहे बॅगेचा. इथे बॅग आपली पूर्ण झालेली आहे शिवून अगदी पाच मिनिटामध्ये, तुम्ही पाहू शकता. मॅ बॅग इतकी मजबूत झालेली आहे, ती खूपच सुंदर आणि व्यवस्थित झाली. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असे अशा वस्तू बनवू शकतात. असा जुना गाऊन कुठल्याच उपयोगाचा नाही आहे, तर बॅग शिवून घेतलेली आहे आपण इथे. आणि कलर आणि कपडाही चांगला होता, मजबूत. कोणीही घरी बनवू शकतं अशा पद्धतीने बॅग, खूप इझी आहे. जवळजवळ या बॅगेची हाईट आता जवळ मी एकोणीस इंचाची घेतली तर तळाला तीन जर गेले तरी कमीत कमी सोळा इंचाची बॅग झालेली आहे उंचीला, आणि रुंदीला जवळजवळ अठरा इंचाची झालेली आहे, सतरा ते अठरा इंचाची. ही बॅग कशी वाटली तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.